नमस्कार मित्रांनो, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा नवीन व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओचा विषय आहे इन जनरल फिटनेस म्हणजे काय. आपण दरवेळी मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर पहिला विषय तोच असतो, माझा फिटनेस वाढला आहे, कमी झाला आहे. पण नक्की फिटनेस म्हणजे काय हे आज आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी वय वर्ष साठ नंतर फिटनेसची व्याख्या काय आहे, फिटनेस कमी असेल तर तो कसा वाढवायचा आणि त्याचं रुटीन सातत्य कसं मेंटेन करायचं, या सगळ्या सगळ्या गोष्टींवरती आपण या व्हिडिओतनं चर्चा करणार आहोत. आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण हा ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, तर तुम्ही नक्की ते शेअर करत जा, लाईक करत जा, त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करत जा. तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. पहिला मुद्दा, इन जनरल फिटनेसची व्याख्या काय? फिटनेस म्हणजे काय? फिटनेस म्हणजे केवळ शरीर सशक्त असणं नव्हे, तर तो शारीरिक, मानसिक आणि भावनिक तंदुरुस्तीचा संगम आहे, हे पक्कं ध्यानात घेतलं पाहिजे. एक व्यक्ती फिट आहे की नाही हे खालील बाबींवरती ठरतं. पहिलं म्हणजे हृदय आणि रक्तवाहिन्यांची कार्यक्षमता, ज्याला इंग्लिशमध्ये कार्डिओवॅस्क्युलर फिटनेस असं म्हणतात. याचा संबंध आपलं हृदय, फुफ्फुसं आणि रक्तवाहिन्या यांची कार्यक्षमता आणि सहनशक्ती याच्याशी असतो. तर ही का हा म्हणजे कार्डिओवॅस्क्युलर फिटनेस कसा मोजला जातो? तर एका मिनिटात हृदय किती वेळा ठोके देते, म्हणजे अर्थात हार्ट रेट, हृदयाची गती, रक्तदाब आणि ऑक्सिजन वापरण्याची क्षमता, ज्याला व्ही ओ टू मॅक्स असं आपण म्हणतो, यावर हे ठरतं. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे महत्त्वाचं का आहे? तर चांगली कार्डिओवॅस्क्युलर फिटनेस असल्यास हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. जर हा फिटनेस कमी असेल तर सुधारण्यासाठी काय करता येईल? तर नियमित चालणं, स्विमिंग, सायकलिंग आणि आपला जो श्वासोच्छ्वास आहे तो सुधारण्यासाठी प्राणायाम आपण करू शकतो. दुसरा महत्त्वाचा फिटनेस आहे म्हणजे मसल फिटनेस, मस्क्युलर स्ट्रेंथ आणि त्याचं एन्ड्युरन्स, अर्थात स्नायूंची ताकद आणि त्यांची सहनशक्ती. स्नायूंची ताकद म्हणजे आपण किती जड उच वजन उचलू शकतो आणि सहनशक्ती म्हणजे आपले मसल दीर्घकाळ काम करू शकतात का. याचं महत्त्व काय आहे? तर वय वाढल्यानंतर स्नायूंचं बळ कमी होतं, ज्याला सार्सोपेनिया असं म्हणतात. यामुळे हालचाली मंदावतात आणि आपला बॅलन्स जाऊन आपण पडण्याचा धोका वाढतो.
अमेरिकन जर जर्नल ऑफ प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनच्या संशोधनानुसार हलका प्रतिकार व्यायाम म्हणजे रेझिस्टन्सचा व्यायाम केल्याने ज्येष्ठ नागरिकांच्या लोकांचे नागरिकांचे स्नायू वीस टक्क्यापर्यंत मजबूत होऊ शकतात. हे सुधारण्यासाठीचे व्यायाम सोपे आहेत. हलक्या डंबेल्सने व्यायाम करणं, वेट ट्रेनिंग करणं, सूर्यनमस्कार करणं, स्क्वॉट्स करणं म्हणजे उठाबशा आपण ज्याला म्हणतो. तिसरा मुद्दा आहे फ्लेक्झिबिलिटीचा. आपलं शरीर लवचिक आहे का? शरीराची लवचिकता म्हणजे शरीराच्या सांध्यांची हालचाल योग्य प्रकारे आणि कोणत्याही दुखण्याशिवाय वेदनारहित होण्याची क्षमता म्हणजे फ्लेक्झिबिलिटी. याचं महत्त्व काय, तर लवचिकता नसल्यास सांधेदुखी येतात, स्नायूंवरती ताण येतो, मसल स्ट्रेच होतात आणि आपल्या रोजच्या रुटीनमधल्या हालचालींना अडथळा येतो. सत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांनी जर आठ आठवडे नियमित स्ट्रेचिंग केलं तर त्यांची हालचाल करण्याची क्षमता ही तीस टक्क्याने वाढल्याचं संशोधनानुसार आढळलेलं आहे. तर फ्लेक्झिबिलिटी वाढण्यासाठी मग सोपे सोपे उपाय आहेत. योगासनं आहेत, जी आपली भारतीय संस्कृतीने एवढं छान त्याच्यात संशोधन करून आपल्याला आयता सगळा तो खजिना समोर ठेवलेला आहे. ती योगासनं आपण हळूहळू, जर नवीन असाल तर हळूहळू सुरू करून नंतर पुढे आपण एक एक लेवलवर जाऊ शकतो. कॉमन स्ट्रेचिंग, बसल्या बसल्या घरातल्या घरात मित्रांशी गप्पा मारताना स्ट्रेचिंग करू शकतो आपण एकत्र. आणि रोज हलक्या हालचाली करणं आवश्यक आहे. एका जागी बसणे म्हणजे संपणे हे एक साधं तत्व लक्षात घ्यायचं. काही ना काही हालचाली करणं रोज आवश्यक आहे, जेणेकरून फ्लेक्झिबिलिटी ही वाढेल. चौथा मुद्दा आहे न्यूरोमस्क्युलर कोऑर्डिनेशन, अर्थात मेंदू आणि शरीर यांच्यातील समन्वय. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. संतुलन म्हणजे बॅलन्स आणि हालचालीवरती नियंत्रण यासाठी मेंदू आणि स्नायूंमध्ये योग्य समन्वय असणं गरजेचं आहे. कारण वय वाढल्यावर बॅलन्स जाऊन पडण्याचा धोका वाढतो, याचं कारण हे संतुलन बिघडलेलं असतं. शरीराचा तोल सांभाळण्याची क्षमता सुधारली तर फ्रॅक्चर होण्याचा, हाडे मोडण्याचा धोका कमी होतो. ह्याचं चांगलं उदाहरण म्हणजे तायची नावाचा जो व्यायामाचा प्रकार आहे हा संतुलन सुधारण्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. या तायचीवरती आपण एक सेपरेट व्हिडिओ लवकरच करणार आहोत. जपान आणि चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक याचा सराव करतात. हे सुधारण्यासाठी काय करता येईल, हा जो संबंध आहे मेंदू आणि शरीराचा, तर बॅलन्सिंग एक्झरसाईज आपण कराव्यात. एका पायावर उभं राहणं, डोळे मिटून चालण्याचा सराव. आता अर्थात हा काही सगळ्यांना मी रेकमेंड करत नाही आहे, पण सुपरविजनखाली किंवा कोणाच्या तरी मार्गदर्शनाखाली डोळे मिटून चालण्याचा सराव करणं पण फायदेशीर ठरतं. तर या तायचीवरती आपण नक्की एक व्हिडिओ करूयात. कमेंटमध्ये मला आवर्जून सांगा तुम्ही की जर तुम्हाला हा व्हिडिओ हवा असेल तर तायचीवरचा.
पाचवा मुद्दा आहे मानसिक स्थैर्य आणि तणाव सहन करण्याची क्षमता, मेंटल रेझिलियन्स. मानसिक स्थैर्य म्हणजे मनाची सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आणि प्रतिकूल परिस्थितीत खंबीर राहण्याची क्षमता. याचं महत्त्व काय, तर मानसिक आरोग्य उत्तम असेल, लक्षात घ्या, मानसिक आरोग्य उत्तम असेल, तुम्ही आनंदी असाल तर रक्तदाब हा कायम नियंत्रणात राहतो, ब्लड प्रेशर तुमच्या कंट्रोलमध्ये राहतं, झोप चांगली लागते आणि अर्थातच त्याचा जो अल्टिमेट रिझल्ट आहे तो म्हणजे आपलं आयुष्य वाढतं, आपण दीर्घायुषी होतो. मेडिटेशन आहे आणि ध्यानाचा सराव जे लोक करतात त्यांच्यामध्ये डिप्रेशनचं प्रमाण संशोधनाअंती असं लक्षात आलं की चाळीस टक्क्याने कमी असलं आहे, चाळीस टक्क्याने कमी असतं. आणि ते सुधारण्यासाठी मग <clears throat> परत आपल्या संस्कृतीमध्ये आपण डोकावून पाहिलं तर ध्यान आहे, तुमचं वेगवेगळ्या प्रकारचे ते ध्यानाचे स्वरूप आहेत, त्यातलं कोणतंही ध्यान तुम्ही करू शकता. सोशल इंटरॅक्शन वाढवणं म्हणजे तुम्ही घराबाहेर पडून लोकांशी संवाद साधणं, मित्रमैत्रिणींना भेटणं, त्यांच्याबरोबर गप्पा मारणं, छंद जोपासणं आणि योगा करणं हे फायदेशीर आहे. जपानमधील अनेक वृद्ध व्यक्ती ऐंशी वर्षानंतरही सक्रिय का राहतात, तर त्यांचा इकिगाई म्हणजे जगण्याचा उद्देश ठरलेला असतो. त्यांच्या जीवनशैलीत दररोज हलक्या हालचाली असतात, फार काही जगावेगळं करत नाही, हलक्या हलक्या छोट्या छोट्या हालचाली ते करत राहतात. बागकाम करणं, शेती करणं, चालणं, योगासनं यामुळं ते दीर्घायुषी आणि निरोगी राहतात. आता या फिटनेसच्या ज्या ओव्हरऑल आपण संकल्पना पाहिल्या तर ज्येष्ठ नागरिकांसाठी ही व्याख्या बदलते का, आणि बदलत असेल तर त्यामागची वैज्ञानिक कारणं काय? तर ह्याचं उत्तर पहिलं आहे होय, ज्येष्ठ नागरिकांसाठी फिटनेसची व्याख्या बदलते. कारण आपलं शरीर, आपण त्या शरीराचं काम, शरीराकडनं काम घेतलेलं असतं गेली पन्नास साठ वर्ष, त्यामुळे नॅचरली जे वेअर अँड टेअर बॉडीचं हो होणं अपेक्षित आहे ते होतंच, शरीराची झीज होते. पण तरी पण ते एक आपला एक्सक्यूज असू शकत नाही फिटनेस मेंटेन न करण्यासाठी. तर वय वाढल्यानंतर फिटनेसची व्याख्या बदलते कारण शरीरात काही नैसर्गिक बदल होतात. आपला बी एम आर म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट कमी होतो, ज्यामुळं काय होतं, स्नायूंचं बळ कमी होतं आणि चरबी वाढू लागते. बोनची डेन्सिटी म्हणजे हाडांची घनता आपण ज्याला म्हणतो ती कमी होते, त्यामुळे हाडे ठिसूळ होतात आणि फ्रॅक्चरचा धोका वाढतो, ज्याला ऑस्टिओपोरोसिस असंही म्हणतात. आपल्या सांध्यांमध्ये वंगण जे असतं, ग्रीससारखा जो पदार्थ असतो ज्याला सिनोवियल फ्लुइड असं म्हणतात, ते कमी होतं वयोमानापरत्वे. यामुळे हालचाल करताना वेदना होतात, ज्याला आपण आर्थरायटिस म्हणून ओळखतो. हृदयाची पंपिंग क्षमता कमी होते, यामुळे थकवा लवकर येतो आणि न्यूरोलॉजिकल डिक्लाइन म्हणजे स्नायूंचे हालचालींवरील नियंत्रण मंदावते. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या अभ्यासानुसार हलका व्यायाम दररोज केला न चुकता सातत्याने केला तर पासष्ट वर्षावरील लोकांमध्ये स्नायूंची ताकद वीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढू शकते. लक्षात घ्या, फक्त हलक्या व्यायामाने म्हणतोय. तुम्ही जर रेझिस्टन्स ट्रेनिंग, वेट ट्रेनिंग केलं तर त्याची वाढ अजून होऊ शकते आणि हाडांचं आरोग्य सुधारतं. आता आपण बघूयात फिटनेस संदर्भात कॉमन गैरसमज काय असतात. <clears throat> फिटनेस म्हणजे केवळ व्यायाम करणे. अनेकांना वाटतं की फक्त जिमला जाणे, धावणे किंवा वेट लिफ्टिंग करणे म्हणजेच फिटनेस. तर जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच एच ओच्या मते फिटनेस म्हणजे संपूर्ण आरोग्य, ज्यामध्ये शरीर, मन आणि जीवनशैली यांचा समतोल असतो. योग्य न्यूट्रिशनयुक्त आहार, पोषणयुक्त आहार, झोप, तणाव व्यवस्थापन, स्ट्रेस मॅनेजमेंट, मानसिक स्थैर्य, मनाची शांतता आणि लवचिकता हे सुद्धा फिटनेसचे महत्त्वाचे घटक आहेत. दुसरा गैरसमज असतो, वय वाढल्यावर फिटनेस वाढवणं शक्य नाही. तर हा गैरसमज आहे. पन्नास साठ वयानंतर व्यायाम करून काही फायदा होत नाही, हा निव्वळ गैरसमज आहे. वास्तव काय आहे? हार्वर्ड मेडिकल स्कूलच्याच दुसऱ्या संशोधनानुसार कोणत्याही वयात, लक्षात घ्या, कोणत्याही वयात व्यायाम सुरू केल्याने शरीर मजबूत होते आणि एजिंगची प्रोसेस, वृद्धत्वाची गती कमी करता येते. आणि गती क कमी झाली म्हणजे आपलं लाईफची क्वालिटी, आपण जे जीवन जगतोय त्याची गुणवत्ता सुधारते. योग, चालणे, हलका व्यायाम हाडं मजबूत करतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि मानसिक स्वास्थ्य देखील वाढवतो. मला फिट व्हायचं आहे तर या फिटनेससाठी जिमची गरज आहे का? वजन कमी करायचं असेल किंवा तंदुरुस्त राहायचं असेल तर जिमला जाणं आवश्यक आहे, हा एक गैरसमज आहे. वास्तव काय आहे? घरच्या घरी योगासनं करणं, चालणं, सायकलिंग करणं, डान्स करणं आणि बॉडी वेट एक्झरसाईज, जसं आपण उठाबश उठाबशा म्हणतो, पुशअप जोर म्हणतो, असे हल हलक्या स्वरूपाचे आपलेच बॉडीचं वेट वापरून आपण जे करू शकतो असे व्यायाम करून सुद्धा उत्तम फिटनेस मिळवता येतो. त्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे याची गरज नाही. परंतु ज्यांना यातला काही अधिक माहिती पाहिजे असेल, अधिक योग्य गुणवत्तेचा व्यायाम करायचा असेल, त्यांचे वेगळे गोल असतील तर त्यांनी जिमला जा जाणं गरजेचं आहे किंवा कुणाच्या मार्गदर्शनाखाली शिकून घ्यायचं असेल आणि नंतर मग तुम्ही ते घरी पण करू शकता. असे लोक जिमला जाऊ शकतात, पण ते जिमला गेलं तरच फिटनेस मला मिळेल हा मात्र गैरसमज आहे. फिटनेस म्हणजे मोठमोठ्या मशीन्सवरती, मोठमोठ्या जिममध्ये जाऊन व्यायाम करणं नसून ज्येष्ठ नागरिकांसाठी नियमित हालचाल आणि सक्रिय जीवनशैली असणं महत्त्वाचं आहे. <clears throat> चौथं गैरसमज आहे, जास्त व्यायाम केला तर लगेच परिणाम दिसतो.
गैरसमज काय आहे? दैनंदिन दोन ते तीन तास व्यायाम केल्याने लवकर वजन कमी होते किंवा शरीर मजबूत होते. तर वास्तव काय आहे? अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या संशोधनानुसार अतिव्यायाम केल्याने सांधे दुखणे, स्नायूंची झीज आणि हृदयावर ताण येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे योग्य प्रमाणात आपल्याला झेपेल असा आणि सातत्याने व्यायाम केल्यासच परिणाम टिकाऊ राहतात. शॉर्टकट घेऊन कोणताही फायदा होत नाही. पाचवा गैरसमज, फक्त वजन कमी झालं म्हणजे लोकांना वाटतं हा मी आता फिट झालो बरं का. फक्त वजन कमी करणे म्हणजेच फिटनेस हा एक गैरसमज आहे. वास्तव यातलं हे आहे, बी एम आय म्हणजे बॉडी मास इंडेक्स हा आरोग्य मोजण्याचा एकमेव निकष नाही. स्नायूंची ताकद, हृदयाची कार्यक्षमता, मानसिक स्थैर्य आणि लवचिकता हेही फिटनेसचे महत्त्वाचे पैलू आहेत. काही लोक वजनाने जड असले तरी ते अत्यंत तंदुरुस्त असतात. कुस्तीगीर घ्या, योग साधक घ्या, तर फक्त वजन कमी करणं हा फिटनेस नाही, हा एक गैरसमज आपण आज दूर करूयात. सहावा गैरसमज म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी फक्त सौम्य व्यायाम योग्य आहेत. वय वाढल्यावर फक्त सौम्य व्यायाम करावा, जोरदार व्यायाम हानिकारक असतो. तर वास्तव वास्तव यातलं हे आहे, संशोधनानुसार स्नायू आणि हाडे मजबूत करण्यासाठी थोडा आपल्याला झेपेल तसा फिटनेस ट्रेनर किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रेझिस्टन्स ट्रेनिंग किंवा प्रतिकार व्यायाम ज्याला म्हणतो आपण, वेट ट्रेनिंग म्हणतो, सुरुवात ही हलक्या वजनांपासून करून पुढे आपण वेगवेगळ्या लेवल गाठू शकतो, तर तो फायदेशीर असतो. हलक्या डंबेल्स, थोडेफार स्क्वॅट, स्ट्रेचिंग आणि चालणं हे शरीराला सुरक्षितपणे बळकट करू शकतात. सातवा गैरसमज असतो, व्यायाम केल्यावर लगेच खाणं टाळावं. तर जो गैर <coughs> गैरसमज असतो, वजन कमी करण्यासाठी व्यायामानंतर जेवण टाळावं. पण वास्तव असं आहे की योग्य व्यायाम केल्यानंतर शरीराला आपल्या भूक लागते आणि त्या व्यायामानंतर थोडी गॅप देऊन, जो आपला फिटनेस इन्स्ट्रक्टर किंवा डॉक्टर सांगतील तेवढी गॅप देऊन आपण योग्य प्रतीचं प्रोटीन आणि चांगल्या प्रकारच्या चरबीयुक्त आहार घेतल्याने स्नायूंची पुनर्बांधणी होते, म्हणजे मसल आपले बळकट होतात, स्नायू मजबूत होतात. अमेरिकन स्पोर्ट्स मेडिसिनच्या असोसिएशनच्या मते वर्कआउटनंतर तीस ते पंचेचाळीस मिनिटात प्रोटीनयुक्त आहार घेणं फायदेशीर असतं. आठवा गैरसमज, रोज एकसारखा व्यायाम केला तरी चालतो. रोज एकाच प्रकारचा व्यायाम केला की फिटनेस सुधारतो, हा एक गैरसमज आहे. शरीराला नवनवीन आव्हानं दिल्यास फिटनेस सुधारतो, त्यामुळे त्यात आपण वैविध्य ठेवलं पाहिजे, त्यात चेंज केला पाहिजे. स्ट्रेंथ ट्रेनिंग असेल, कार्डिओ असेल, स्ट्रेचिंग असेल, योग असेल, असे विविध प्रकार केल्यास शरीर सर्व बाजूंनी तंदुरुस्त राहते आणि आपल्यालाही त्या व्यायामाचा कंटाळा येत नाही.
नववा मोठा एक गैरसमज आहे, योग हा फक्त मनःशांतीसाठी आहे, तो स्नायूसाठी उपयोगी नाही. योग केवळ ध्यानासाठी आहे, शरीराला फारसा फायदा होत नाही. हा गैरसमज पण आपण दूर करूया. योगासनं केल्याने सुद्धा स्नायूंची ताकद वाढते, सांधे लवचिक राहतात आणि हृदयाच्या आरोग्यास ते मदत करतात. काही योगासनं जशी वीरभद्रासन, नवासन, ताडासन स्नायू बळकट करतात. दहावा एक आपला नेहमीचा गैरसमज असतो की थोडा जरी व्यायाम थांबवला तर सगळी मेहनत वाया जाते. काही दिवस व्यायाम नाही जमला, तुम्ही काहीतरी कामात बिझी झाला, घरात काहीतरी फंक्शन आहे त्यामुळे व्यायाम नाही झाला, तर शरीर लगेचच सगळी जी प्रगती झालेली वाया घालवते, शरीर बिघडते. तर वास्तव असं आहे, शरीर असं एकदम खराब होत नाही, परंतु दोन ते चार आठवड्यांची गॅप झाली तर मग फिटनेस हळूहळू कमी होऊ लागतो. परत आपण व्यायाम चालू केला तर शरीर वेगाने पूर्वस्थितीला येऊ शकतं. आता एका अजून एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण येऊयात. फिटनेस लेवलच्या कॅटेगरी काय आहेत आणि त्या कशा ठरवल्या जातात, कोण माणूस किती फिट आहे हे कसं ठरवणार आपण? फिटनेस ही एक अशी विस्तृत संकल्पना आहे, ती वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असते. शारीरिक क्षमता झाली, मानसिक ताकद झाली, जीवनशैली म्हणजे लाईफस्टाईल झालं, आपलं वय काय आहे. कोणत्याही व्यक्तीचा फिटनेसचा स्तर किंवा फिटनेसची लेवल ठरवण्यासाठी काही विशिष्ट निकष वापरले जातात, ज्यामध्ये हृदयाचे आरोग्य, स्नायूंची ताकद, आधी म्हटल्याप्रमाणे फ्लेक्झिबिलिटी, सहनशक्ती आणि शरीरातील चरबीचं प्रमाण याचा समावेश त्यात होतो. तर आपण कमजोर फिटनेस किंवा पुअर फिटनेस कशाला म्हणू शकतो? ज्या लोकांना लवकर थकवा येतो, दिवसभर थकल्यासारखं वाटतं, थोड्यासुद्धा हालचाली केल्या की श्वास लागतो, हृदयाचे ठोके वेगाने वाढतात, सांधेदुखी, पाठदुखी यासारख्या तक्रारी असतात, या व्यक्तींना आपण पुअर फिटनेसचे शिकार ते आहेत असं आपण म्हणू शकतो. एक साधारण समजा ज्येष्ठ नागरिक कुणी असेल साठ पासष्टच्या आणि जे व्यायाम करत नाही, पटकन दमतात, जिने चढताना एक मिनिटाच्या आत ते थांबतात, तर अशा लो लोकांचा फिटनेस हा पुअर फिटनेस आहे, कमजोर फिटनेस आहे असं आपण म्हणतो. बेसिक फिटनेसची काय लक्षणं आहेत? तर दैनंदिन हालचाली मला सहज जमतात बुवा, सौम्य शारीरिक श्रम सहन करता येतात, काही प्रमाणात सहनशक्ती असते. तर हा एक आपण मूलभूत किंवा बेसिक फिटनेस लक्षण आपण म्हणू शकतो. एखादे समजा साठ वर्षाची ज्येष्ठ नागरिक महिला असेल जी दिवसभरात थोडाफार फेरफटका कामानिमित्त मारते, जिना चढताना थोडा दम लागतो, तर हा आपण <clears throat> basic फिटनेस असं म्हणू. मॉडरेट फिटनेस, मध्यम फिटनेस म्हणजे काय? जे लोक नियमित चालतात, सायकलिंग किंवा हलका व्यायाम करू शकतात, शारीरिक हालचाल ही चपळ असते, चालायचा वेग जरा जास्त असतो, हृदय आणि स्नायू कार्यक्षम असतात, जड वस्तू उचलू शकतात, उचलल्यानंतर मग दोन तास त्यांचे मसल पेन करत नाहीत.
तर ज्येष्ठ नागरिक जे साधारण रोज तीन चार किलोमीटर चालतात, हलका योगा करतात, घरच्या घरी थोडेफार बॉडी वेट एक्झरसाईज करतात, तर ह्या लोकांचा आपण मॉडरेट फिटनेस आहे असं आपण म्हणू शकतो. उत्तम फिटनेस जे जास्त शारीरिक श्रम सहन करू शकतात, दीर्घकाळ चालू शकतात, पोहू शकतात, सायकलिंग सहज करू शकतात, शरीराची ताकद आणि सहनशक्ती चांगली असते. ज्येष्ठ नागरिक जे साधारण रोज पाच किलोमीटर मॉडरेट स्पीडने पळू शकतात, सायकलिंग करतात, योगा प्राणायाम करतात, त्यांचा उत्तम फिटनेस आहे असं आपण म्हणतो. अत्युत्तम फिटनेसची लेवल म्हणजे काय, जी खेळाडूंच्या स्तरावरती आपण ती लोकं पोचलेत असं म्हणू शकतो, तर ती कोणत्याही शारीरिक कसरतीत त्यांची उत्कृष्टता दिसते, एक्सलन्स दिसतो, सहनशक्ती आणि ताकद खूपच चांगली असते, दीर्घकाळ व्यायाम करू शकतात. साठ वर्षाचा ज्येष्ठ नागरिक जो धावपटू आहे, जो मॅरेथॉनमध्ये भाग घेतो, बेचाळीस किलोमीटर, एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर आणि ती पूर्ण करतो, तर अशा लोकांचा फिटनेस हा एक्सलंट किंवा अत्युत्तम आहे असं आपण म्हणू शकतो. तर या फिटनेसच्या लेवलचं आपण साधारण स्पष्टीकरण बघितलं, पण या लेवल नक्की ठरवतात कस कशा, म्हणजे त्याचं काहीतरी मेजरमेंट असेल ना, तर ते आहे. कार्डिओव्हॅस्क्युलर टेस्ट केली जाते, जी आपलं हृदयाचं किती सशक्त आहे हे मोजू शकते किंवा रक्ताभिसरण किती चांगल्या प्र प्रमाणात होत आहे ते मोजू शकते. V O two max test असते, जी शरीर किती प्रमाणात ऑक्सिजन वापरतो, मोजतो ते बघतं. स्टेप टेस्ट असते, तीन मिनटं जिने चढून नंतर हृदयाचे ठोके मोजले जातात, यातनं आपल्याला कार्डिओव्हास्क्युलर फिटनेस आपला किती आहे ते कळतो. <clears throat> नंतर स्नायूंची ताकद आणि सहनशक्ती चाचणी अर्थात मस्क्युलर स्ट्रेंथ आणि एन्ड्युरन्स टेस्ट, याच्यामध्ये पुशअप आणि स्क्वॉटची टेस्ट असते, याच्यात स्नायूंची ताकद आणि कार्यक्षमता मोजली जाते. ग्रिप स्ट्रेंथ टेस्ट म्हणजे हाताच्या पकडीची ताकद तपासली जाते याच्यामध्ये. फ्लेक्झिबिलिटीसाठी काही टेस्ट आहेत, जसे sit and reach test, back आणि हॅमस्ट्रिंगची लवचिकता तपासली जाते. शोल्डर फ्लेक्झिबिलिटी टेस्ट, यात खांद्यांची हालचाल मोजली जाते. शरीरातील चरबीचं प्रमाण, बॉडी फॅट कंपोजिशन किंवा बॉडी कंपोजिशन टेस्ट असते, याच्यात बी एम आय आपल्याला माहीत असेल, बॉडी मास इंडेक्स किंवा body fat percentage analysis, DEXA scan किंवा स्किन फोल्ड टेस्ट, यातनं आपल्या शरीरातील चरबी किती आहे ते कळतं. तर या सगळ्या मुद्द्यांचा निष्कर्ष काय निघतो, तर फिटनेस हा प्रत्येकासाठी वेगळा असू शकतो असतो. वयाच्या साठ नंतर आपण कोणत्या श्रेणीत आहोत हे ओळखून त्यानुसार योग्य व्यायाम पद्धती निव निवडणं गरजेचं आहे. मुख्य उद्देश म्हणजे रोजच्या जीवनात आरामदायी हालचाली करणं, तंदुरुस्त राहणं आणि मानसिक स्थैर्य राखणं. फिटनेस म्हणजे या वयात ज्येष्ठ नागरिकांसाठी हा फक्त व्यायाम नसून ती एक लाईफस्टाईल आहे, जीवनशैली आहे. हे जर आपण ध्यानात घेतलं तर त्याचा आपल्याला फायदा होईल.
माइंड बॉडी कनेक्शन आणि त्याचा फिटनेससाठी काय उपयोग होतो? आपलं शरीर आणि मन यांच्यात एक निसर्गदत्त आणि गुंतागुंतीचं नातं आहे. हा समज आपल्याला केवळ शारीरिकदृष्ट्या नव्हे तर मानसिक आणि भावनिकदृष्ट्याही अधिक निरोगी निरोगी राहण्यास मदत करू शकतो. आधुनिक विज्ञानानं हे सिद्ध केलेलंच आहे की मेंदू आणि शरीर यामधील परस्पर संबंध आपल्या एकूण आरोग्यावर मोठा प्रभाव टाकतो. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या माइंड बॉडी कनेक्शनविषयी अधिक जाणून घेऊयात. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय आणि जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर आवर्जून करा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओत याच शृंखलेमधील नवीन विषय घेऊन. धन्यवाद. नमस्कार.